या कारणांमुळे घरात लक्ष्मी नांदत नाही. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण प्रथम आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष शोधून काढा आणि तो त्वरित दूर करा. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी पैशांची आवक सुरू इच्छित असाल तर नेहमीच घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. जर मुख्य दरवाजा तुटलेला असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. असे मानले जाते की जिथे स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास्तव्य करतात. अशा स्थितीत सूर्योदयाच्या अगोदर ज्यांचे घर साफ होत नाही आणि संध्याकाळनंतर झाडू केली जाते त्या घरातून लक्ष्मी रागाने निघून जाते. अशा घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. जर तुम्हाला तुमचे घर नेहमीच संपत्ती व धनधान्याने समृद्ध हवे असेल तर तुम्ही दररोज विधीसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी तुम्हाला पूजाघराच्या शुद्धतेकडे आणि पूजाघराच्या दिशेकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. घरात कमळावर बसलेल्या देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ईशान्य दिशेला ठेवा. नेहमी पूर्वेकडे तोंड करून देवीची पूजा करा. जे लोक मंदिराच्या पवित्रतेकडे लक्ष देत नाहीत, जे लोक देवतांना धूप आणि दिवे वगैरे लावून पूजा करीत नाहीत, त्या लोकांच्या घरातून माता लक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.